Tu hi hai aashiki भाग सतरा. नाक दाबून परेश शेण कालवत असतो. त्याचा तो कार्यक्रम सुरू असताना सूरज बियाणं खतं घेऊन येतो. सगळं सामान आणून ठेवलेलं असतं. आता जमीन नांगरून त्याची पाळे करून प्रे पेरणी करायची असते. सूरज आणि परेश अण्णा पाटीलकडे जातात. भाऊ, ट्रॅक्टर कुठे मिळेल? नांगरणी करून टाकू म्हणतो. अण्णा पाटीलला सूरज आणि परेशकडे बघून नुसतं हसू यायचं. कोवळी पोरं काय शेती करणार म्हणून. अण्णा पाटील एक श्रीमंत शेतकरी. गावात त्याचा दरारा होता. अण्णा पाटलाची एक खोड होती. गावात आपल्यापेक्षा कुणीही जास्त श्रीमंत होऊ नये, आपल्या पुढे कुणीही जाऊ नये यासाठी तो प्रयत्नशील असायचा. एखाद्याला चांगलं उत्पन्न येत असेल तर मुद्दाम कमी भावात तो स्वतःचा माल खपवत असे. केवळ कोमलच्या वडिलांच्या ओळखीमुळे त्यांनी सूरजला जागा देऊ केली होती. अण्णा पाटील विनाकारण या दोघांशी शेतीबाबत स्पर्धा करू लागलेले. सूरज आणि परेश बिचारे नांगरची वाट पाहू लागले. पण अण्णा पाटीलने व्यवस्था करून ठेवली की यांना काही नांगर मिळणार नाही. दोघेही विचारून विचारून थकले. शेवटी सूरज परेशजवळ आला आणि म्हणाला,
परेश, आजवर प्रत्येक कठीण प्रसंगात तू माझ्यासोबत राहिलास. आता हे काम. समजलं, उद्या करतो काहीतरी. परेशवर जबाबदारी सोपवून सूरज मोकळा झाला. आता परेशला त्याचा शातीर दिमाग वापरून काहीतरी तरतूद करावी लागणार होती. दोघेही झोपी गेले. सकाळी सूरज उठून बघतो तर परेश जागेवर नव्हता. त्याने शेतात एक नजर टाकली. पाण्याचं डबडंही तिथंच होतं. सकाळी सकाळी हा कुठे गेला? सूरजला काळजी वाटू लागली. त्याचा फोनही घरीच. रात्री लांडग्या येऊन परेशला ओढून तर नेलं नसेल ना? इतक्यात समोरून परेश दोन बैलांना घेऊन येताना दिसला. सूर्या, झाली बघ सोय. कसली? नांगरणीची. मी तुला नांगर आणायला पाठवलेलं. गावात नाही मिळत कुणाकडे. ज्यांच्याकडे आहेत ते स्वतः नांगरणीसाठी वापरताय. आता याच्याशिवाय गत्यंतर नाही. नांगरणीची वेळही निघून जात होती. त्यामुळे आता अवताला बैल झोपून नांगरणी करण्याशिवाय पर्याय नव्हता. अण्णा पाटीलने दोघांची गंमत बघण्यासाठी त्यांच्याकडचा जुना औत या दोघांना दिला. सूरज आणि परेशने सगळं आटपून नांगरणीसाठी निघाले. परेशने बैलांसाठी भला मोठा दोर आणलेला. आधीच तो जनावरांना घाबरत होता. आता त्यांना पकडून अवताला बांधायचं आणि नांगरणी करायची कठीणच होतं. पर्या, बैलांना बांध अवताला. नांगरणीची सोय करायची एवढंच काम दिलेलं मला, बाकी तू बघ. सूरजला तर घामच फुटला. कसेबसे त्याने बैलांना आणून अवताला बांधले आणि आपण फार काहीतरी मोठं केलं यावर तो खुश झाला. हे बघ पर्या, असं करायचं असतं. तुला काही माहितीच नाही. आता फक्त मागे त्या दांडक्यावर उभं राहायचं आणि बैल आपोआप सगळं नांगरतील.
ठीक आहे, तू कर सुरुवात, मी आत बसतो अभ्यासाला. हो जा तू, मी करून घेतो हे काम. परेश आत जातो आणि अभ्यासाला सुरुवात करतो. सूरज बैलांना हळूच दांडा मारत नांगर हाकलतो. जमीन नांगरली जात असते, पण एक फेरी होताच एक बैल थांबतो आणि बसून घेतो. सूरजला कळेना एक बैल असा का बसलाय. सूरजने त्याला उठवायचा प्रयत्न केला तरी तो काही उठेना. शेजारून एक सालदार गडी जात असतो. तो म्हणतो, बैल आजारी दिसतोय, आज काही करणार नाही तो. सूरजला कळवळून येतं. तो बैलाला सावलीत बांधतो, त्याला चारा पाणी ठेवतो आणि गुगलवरून एका पशु डॉक्टरला बोलावून घेतो. दुसरा बैल एकटाच नांगर हकलण्याचा प्रयत्न करत असतो. सूरज त्याची धडपड बघत असतो. आमची पेरणी सुरू झाली आणि तुम्ही नांगरतच आहात, अण्णा पाटील खोचकपणे त्यांना बोलतो. शेतकऱ्यांना बसणारी झळ आता सूरजला हळूहळू जाणवू लागते. वेळ टळून चाललेली असते. सूरजला कंपनीकडून फोनवर फोन येत असतात. हे काम यशस्वी झालं नाही तर कंपनीचं नुकसान होणार होतं आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे मी हे करून दाखवेन असा विश्वास सूरजने सर्वांना दिला असताना मागे फिरणं म्हणजे स्वतःचा अपमान करून घेण्यासारखा होता. अण्णा पाटीलने पेरणी सुरू केली, मग नांगर द्यायला हरकत नव्हती. त्याने मुद्दाम नाही दिला. सूरजला शेतीतल्या या बड्या असामींचीही चांगलीच झळ पोहोचू लागली. अण्णा पाटीलचं खरं रूप त्याला दिसू लागलं. आपल्याकडे पैसा असताना नांगर मिळाला नाही, मग जे गरीब शेतकरी असतील त्यांच्यावर काय वेळ येत असेल? नांगरणीलाच एवढी संकट येत आहे, पुढे अजून काय वाढून ठेवलं असेल? सगळा विचार करत सूरजचं डोकं भणभणायला लागतं. तो डोक्याला हात लावून खाली बसून घेतो. दबाव, निराशा आणि संकट काय असतं हे त्याला जाणवू लागतं. हुर्र, चल मेरे घोडे, टिक टिक टिक. सूरजला आवाज येतो तसा तो डोक्यावरचा हात बाजूला घेऊन पाहतो. आजारी बैलाच्या जागी परेशने स्वतःला चुंबलं होतं. सूर्या, मी आहे, विसरलास का? मी असताना तुला कधीच हरू देणार नाही. पर्या, वेडेपणा करू नकोस, काढ ते खांद्यावरून. माझी शपथ आहे तुला, आज एवढी जमीन झालीच पाहिजे. सूरजच्या डोळ्यात पाणी येतं. परेश खरं बोलत होता. परेश सोबत असताना सूरज आजवर कुठे हरला होता? जड मनाने सूरजने नांगरणी करायला घेतली. सोबतच्या बैलाशी गप्पा मारत परेश नांगर ओढू लागला. पर्या, त्याला बोर करू नकोस, नाहीतर तोही बसून घ्यायचा. नाही रे, त्याला बोर होऊ नये म्हणून फिल्मची स्टोरी सांगतोय त्याला. इकडे अभिनवने सांगितल्याप्रमाणे कोमल आणि तिच्या तिन्ही बहिणी अभिनवसोबत शहरात जातात आणि पासपोर्टचं काम करून घेतात. अभिनव तिघींना त्याच्या त्या शहरातल्या फ्लॅटवर नेतो. घर पाहून तिन्ही बहिणी कोड्यातच पडतात. घरात जास्त सामान नाही, किचनमध्ये शेगडी नाही, फक्त बेड तेवढे बऱ्यापैकी होते. तुम्ही इथे राहत नाही का? नाही, इकडे आलो की येतो अधूनमधून, जास्त वेळ अमेरिकेतच. आणि तुमची आई?
अभिनवला काही उत्तर सुचेना. आई बाहेर गेली असं त्याने सांगून वेळ मारून नेली. कोमलला ते सर्व संशयास्पद वाटत होतं. इतक्यात अभिनवची आई आणि दोन माणसं फ्लॅटवर येतात. अभिनवची आई विचित्रच दिसत होती. भडक मेकअप, चकचकीत कपडे आणि सोबत दोन माणसं गुंडच दिसत होती. अभिनव त्यांना पाहून एकदम चमकतो. लैलाबाई, तू इकडं कशाला? हळू आवाजात अभिनव बोलतो, पण कोमलला ऐकू जातं. इधर नाही तो किधर जाऊ मैं. अभिनवची आई वेगळ्याच भाषेत बोलत असते, पण तिचं लक्ष कोमल आणि तिच्या बहिणींकडे जाताच ती जरा शांत बसते. लैलाबाई, आईला असं म्हणतात तुम्ही? अगं गमतीने, नको जास्त विचार करूस. तरी कोमल, अगं आईची किटी पार्टी होती आज, त्यात वेगवेगळ्या थीम असतात म्हणून आज आई अशी दिसते. तुम्ही खाली पार्किंगमध्ये थांबा, मी आलोच. अभिनव तिघींना खाली पाठवून देतो. कोमलच्या मनात हजार प्रश्न असतात, पण ती स्वतःवर खूप नियंत्रण ठेवते. त्या तिघी खाली जाताच अभिनव त्या बाईला बोलायला लागतो. तुला आत्ताच यायचं होतं का इथे? हे बघ, आपली कामं इथेच चालतात. मी भाडं भरते इथलं, तू नाही. आणि सौदा करण्यासाठीच हीच जागा घेतली आपण. पण ती कोमल आणि तिच्या बहिणींना संशय येईल ना? सोड रे त्या पोरींना, त्यांचा कस्टमर कंटाळून निघून गेला. आपण किती फास टाकले तरी नाही ऐकलं या पोरीच्या बापाने. चार कोटींचा सौदा फिसकटला. तुझं लग्न करून त्या तिघींना अमेरिकेला न्यायचं होतं तिथल्या कस्टमरकडे. गावातल्या पोरी एकदा तिकडे अडकल्या असत्या की बापाकडे तोंड दाखवायची हिंमत केली नसती. म्हणूनच कोपऱ्यातल्या गावाकडची मुलगी पाहिली तुला. आता काही उपयोग नाही, गेला तो कस्टमर. बाई, तुम्हाला हे आधी सांगायला हवं होतं. आता मी तिच्या घरी बोलणी करून आलोय. तुला सांगायला मी तुझ्या आई की बहीण? तू पोरी आणायच्या आणि मी गिऱ्हाईक शोधायचं एवढंच आपल्याला समजतं. बाकी आता नाटक संपव आणि नवीन गिऱ्हाईक शोध. अभिनवशी भांडून ती बाई बाहेर निघून जाते. इकडे अभिनव विचारात पडतो. एकतर कोमलच्या घरी आपण बोलणी करून आलोय, पण आता त्याचा काही उपयोग नाही. एका अर्थाने बरंच झालं, कारण आता तो कोमलच्या प्रेमात पडला होता. अभिनव एक अनाथ पण वाया गेलेला मुलगा. अभ्यासात हुशार होता, पण चांगल्या मार्गाने काही करणं त्याला आवडतच नव्हतं. चिक्कार पैसा कमवायचे दिवा स्वप्न तो पाही. काही चुकीच्या मित्रांच्या संगतीने एका वाईट स्कॅन्डलमध्ये तो घुसला. त्याला तिथून भरपूर पैसे मिळू लागले होते. हे स्कॅन्डल भारताबाहेर सुद्धा पसरलं होतं. मुलींना फूस लावून परदेशी आणणं, त्यांना वाईट व्यवसायाला लावणं, औषधं पाजून त्यांच्यात हार्मोनल बदल करणं हे सगळे धंदे सुरू होते. अशातच अमेरिकेत भारतीय मुलींसाठी चार कोटींची बोली लागली होती. म्हणूनच अभिनवने कोमल आणि तिच्या बहिणींना फूस लावायचा प्रयत्न केला होता.
हे सगळं सुरळीत होत होतं, पण जेव्हापासून तो कोमलला भेटला तेव्हापासून त्याला असं वाटू लागलं की सगळे वाईट धंदे सोडून कोमलसोबत संसार सुरू करावा. चार कोटी घेऊन हिच्या बहिणींचा सौदा करायचा, पण कोमलला मात्र सोडून आणायचं असा त्याचा डाव होता. अभिनव फ्लॅट बाहेर निघाला. त्याने दरवाजा लावायला घेतला तेव्हा बघतो तर काय, कोमल बाहेरच उभी होती. तिने सगळं ऐकलं होतं. तिच्या बहिणी खाली पार्किंगमध्ये उभ्या होत्या. कोमल घामेघूम झाली होती. आपल्यासोबत एवढं सगळं घडणार होतं हे ऐकूनच तिच्या अंगावर काटा उभा राहिलेला. तिने अभिनवच्या जोरात कानशिलात लगावली. अभिनव चिडला. त्याने तिचं तोंड दाबून धरलं आणि तिला ओढत लिफ्टने खाली नेलं. पार्किंगमध्ये गुपचूप मागच्या बाजूने कोमलला कारमध्ये बसवलं आणि कारच्या काचा लावून मोठमोठ्याने गाणे लावले. कोमलच्या बहिणींना लक्षात आलं नाही गाडी बाहेर जात असताना. कोमलचे हात बांधून दिले गेलेले. ती सुटकेचा प्रयत्न करत होती. अभिनवने भरधाव गाडी काढली आणि शहराबाहेर एका सुनसान ठिकाणी तिला त्याने नेलं. गाडीतून तो उतरला आणि कोमलला त्याने उतरायला सांगितलं. कोमलचे हात त्याने सोडले. कोमल घामेघूम झालेली. तिचा संताप तर होत होताच, पण ती बरीच घाबरली होती. अभिनव तिच्या जवळ येऊ लागला तशी ती मागे होऊ लागली. आपल्यासोबत आता काय होईल या विचारानेच तिला कापर भरलं. कारण सुटकेचा प्रयत्न केला तरी त्या ठिकाणी पळून पळून कुठे पळणार? लांबपर्यंत वस्ती नव्हती. तिने डोळे गच्च मिटून घेतले. बराच वेळ काही आवाज आला नाही म्हणून तिने डोळे उघडले. अभिनव गुडघे टेकून तिच्या समोर मान खाली घालून उभा होता. कोमलला कळेना की हा काय करतोय ते. हे काय? कोमल, सर्वात आधी तुझी मनापासून माफी मागतो मी. मी चुकीच्या धंद्यात होतो, भरपूर पैसे कमवत होतो, पण आज या क्षणापासून ते सगळं सोडलं मी. तुला पाहिलं आणि वाईटपणा सोडून द्यावासा वाटला बघ मला. माझ्याशी लग्न कर, सुखाने संसार करू आपण. मी मागे वळून बघणारही नाही. माझं चांगलं शिक्षण झालंय, एखादा चांगला जॉब बघेन मी अमेरिकेत, तिकडेच राहूया आपण. कोमल हे ऐकून अजूनच घाबरते. मनात संताप असतो. आजवर कित्येक मुलींना फूस लावून अशा कामाला लावलं असशील तू, आणि तुझी इच्छा आहे अशा पापी मुलाशी मी लग्न करू? अशक्य. आणि हो, तुला होकार देण्याचं नाटक केलं होतं मी. तुला पोलिसांच्या ताब्यात दिल्याशिवाय मी शांत बसणार नाही, असं म्हणत कोमल तिथून चालायला लागते. अभिनव तिचा हात पकडून तिला मागे ओढतो. हे बघ, बऱ्या बोलाने माझ्याशी लग्न कर, नाही तर? नाही तर काय? आलास ना तुझ्या लायकीवर? खरं प्रेम असतं तर असं धमकावून मिळवलं नसतं. मला जे हवं ते मी मिळवतोच. चल माझ्यासोबत. जोवर तू तयार होत नाहीस तोवर तुला सोडणार नाही मी. तो कोमलला घेऊन बळजबरीने त्याच्या दूरच्या एका घरी घेऊन जातो. इकडे कोमलच्या बहिणी कोमलला शोधायला फ्लॅटवर जातात. ती तिथेही नसते. बहिणींना काळजी वाटायला लागते. कोमल फोनही उचलत नसते आणि अभिनवचा फोनही लागत नसतो. त्या घाबरतात. कशाबशा त्यांच्या घरी पोहोचतात आणि सगळं सविस्तर सांगतात. कोमलच्या वडिलांना धक्का बसतो. आपली मुलगी कुठे गेली असेल, कशी असेल, तिच्यासोबत काही वाईट तर झालं नसेल ना?
या विचाराने वडिलांना कापरं भरतं. त्यांचं ब्लड प्रेशर वाढतं, घाम येऊ लागतो आणि ते अचानक कोसळतात. कोमल गायब असते आणि तिचे वडील दवाखान्यात ॲडमिट असतात. कोमल गायब आहे हे सूरजला सांगायला कोमलच्या आईने तिच्या बहिणींना नाकारलं होतं. आपण आपली होणारी बायको अशी गायब आहे म्हटल्यावर उद्या सूरजने तिला स्वीकारलं नाही तर? बहिणी हे ऐकून गप होत्या. पर्या, नांगरणी झाली, पेरणी झाली, आता झाडं कधी उगवतील रे? मक्याचं झाड नसतं रे सूर्या. तेच ते, शेत कधी उगवेल? आता पाऊस पडला की लगेच, म्हणजे पाऊस पडला तर उगवेल. पेरणीच्या वेळी दिलंय तसं पाणी, पण नंतर वाढीसाठी पावसावर अवलंबून राहावं लागेल. आणि नाही पडला तर मग पॅकअप. सूरज काळजीत पडतो. पेरणी तर केली, पाऊस पडला नाही तर इतकी मेहनत वाया जाणार. काय अवस्था होत असेल शेतकऱ्याची, जो या पावसाच्या भरोशावर वर्षभराची कमाई गृहीत धरत असतो. ही कोमल फोन का उचलत नाही यार? काय झालं? कालपासून फोन लावतोय, आधी उचलत नव्हती, आता बंद येतोय. अरे कामात असेल, करेल नंतर. मला काळजी वाटायला लागलीये. दीड दिवस फोन झाला नाही तर लगेच काळजी? हो, याला प्रेम म्हणतात. तुला काय कळणार म्हणा. मला काय कळणार? तू केलंय कधी कुणावर प्रेम? परेश समीक्षासोबत झालेली नजरानजर आठवतो. तिच्यासोबत झालेलं बोलणं आठवतं. ओ पर्या भाऊ, कुठे हरवलात? एक मिनिट. तुला खरंच कुणी आवडतं का? परेश फक्त लाजतो. सूर्या उठतो आणि जवळ असलेलं बादलीभर पाणी त्याच्या अंगावर ओतून देतो. परेश एकदम दचकून उठतो आणि म्हणतो, सूर्या, वेडबीड लागलंय का? माझ्या अख्ख्या लव्ह स्टोरीत हिरोईनच्या बरोबरीने तुला स्थान दिलं आणि तू मला सांगितलं नाहीस. सूर्या, ऐक तरी. अरे काय ऐकू? मित्र म्हणतोस ना मला, मग माझ्याशी गद्दारी? सूर्या, अरे ऐक. काय ऐक? लाज वाटते मला आता. सूर्या, अरे आता कसं सांगू? कोणत्या तोंडाने सांगशील? तुला तोंड आहे का? मला समीक्षा आवडते. परेश एका दमात बोलून टाकतो आणि दोघेही एकदम शांत होतात. धाप टाकत दोघेही कितीतरी वेळ फक्त गप्प असतात. क्रमशः. लेखिका संजना इंगळे. श्रोते हो, कसा वाटला कथेचा हा भाग कमेंटमध्ये नक्की कळवा. पुन्हा भेटूया कथेच्या पुढील भागात. धन्यवाद.